अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचं जळगाव जामोदमध्ये आगमन, जनसागराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. पाच फेब्रुवारीला चोकासागर धरणात होणार अस्थि विसर्जन. दिवंगत माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थिकलशाचं आज बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात आगमन झालं. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा येथील राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यापासून सुरू झालेली ही जिल्हास्तरीय अस्थिकलश यात्रा आज जळगाव जामोदमध्ये दाखल झाली असून हजारो नागरिकांनी यावेळी आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. सकाळी अकरा वाजता जळगाव जामोद येथील दुर्गा चौक परिसरामध्ये अस्थि कलशाचं आगमन होताच वातावरण भावूक झालं होतं. या कलशाच्या दर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे या यात्रेमध्ये राजकीय मतभेद बाजूला सारून सर्वपक्षीय नेते एकत्र दिसले. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार मनोज कायंदे, ॲडव्होकेट नाझीर काझी, नरेश शेळके यासह जळगाव जामोद तालुक्यातील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रंगराव देशमुख, भाजपाच्या नेत्या अपर्णाताई कुटे, सभापती बाळासाहेब पाटील, प्रकाश पाटील, शिवसेना उबाठा तालुका अध्यक्ष संतोष दांडगे, अविनाश उमरकर, शुभम पाटील, तुकाराम काळपांडे, भीमराव पाटील, उबाठा शहर प्रमुख रमेश ताडे, शिवसेना शहर प्रमुख संजय भुजबळ, नगराध्यक्ष गणेश दांडगे, उपनगराध्यक्ष कैलास पाटील, निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, अमर पाचपोर, अमोल मानकर, नप सभापती सय्यद नवीस, लियाकत खान आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अजितदादा पवार यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि जनतेला त्यांचं दर्शन घेता यावं यासाठी ही यात्रा राज्यभर आयोजित करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील तीन दिवस हा अस्थिकलश फिरणार आहे. ठिकठिकाणी नागरिक आणि कार्यकर्ते आपल्या नेत्याला आदरांजली वाहत आहेत. जिल्हाभरातील यात्रेचा समारोप पाच फेब्रुवारी रोजी देऊळगाव राजा तालुक्यातील चोकासागर धरण येथे होईल. या ठिकाणी विधिवत पूजा करून अजितदादांच्या अस्थींचं विसर्जन करण्यात येणार असल्याची माहिती समन्वयकांनी दिली. या अस्थिकलश यात्रेच्या निमित्तानं जळगाव जामोद शहर आणि परिसरामध्ये कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर कार्यकर्त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. R C twenty four news करिता अनिल भगत, जळगाव.